New Horizon Public School, Khanda Colony, Panvel येथे दहावी सी बी एस सी कक्षेत शिकणारी कुमारी मोक्षा महेश आंग्रे हिला नुकत्याच झालेल्या दहावीच्या परीक्षेमध्ये सत्त्याण्णव पॉईंट चाळीस टक्के मार्क मिळवले आहे. याबद्दल महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी देखील मोक्षाला शाबासकी दिली. तसेच खासदार श्रीकांत शिंदे आणि अनेक बड्या नेत्यांनी मोक्षाला पुढच्या वाटचालीसाठी भरभरून शुभेच्छा दिल्या. यावेळी मोक्षाचे आईवडील यांनी सुद्धा आपल्या मुलीचे हे यश व प्रगती पाहून भारावून गेले. तसेच अनेक नातेवाईक, आंग्रे कुटुंबीय यांनीही मोक्षाला भरभरून शुभेच्छा दिल्या. मोक्षाने आपल्या छोट्याशा इंटरव्ह्यूमध्ये मोक्षाने आपल्या छोट्याशा इंटरव्ह्यूमध्ये महाराष्ट्राचा आरसा न्यूजवर आपले मनोगत व्यक्त केले.
नमस्कार, महाराष्ट्राच्या आरसा न्यूज मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतो. आज बघताय तुम्ही अं, विविध ठिकाणी बघताय मुली ज्या चांगलेच मार्क घेऊन येतात, पण एक आमची कळंबोलीची माझी पेंदर गावाची एक मुलगी आहे, ती आज भरपूर असं तिने यश प्राप्त केलंय आणि आई वडिलांचं नाव तिने अं, खूप उंच दर्जावर नेलेलं आहे. अं, दीदी, पहिल्या तर तुझं नाव?
माझं नाव आहे मोक्षा महेश आंग्रे.
हा, मग आता तू बघतोय की तुझा आता आम्ही बघतोय सगळीकडे सोशल मीडियाला पण तुझे चांगले असे फोटो वगैरे येतात मंत्र्यांसंग, तर स्टार्टला खरं कुठल्या मंत्र्यांकडे गेलीस?
मी पहि- अ, सगळ्यात पहिले उपमुख्यमंत्री एक एकनाथ शिंदे यांच्याकडे गेली होती.
हं.
यांनी माझा सन्मान केला.
हम्म.
अजून जे खासदार आहेत श्रीकांत शिंदे यांनी सुद्धा माझा खास अ, सत्कार केला आहे.
बरोबर.
आणि जे पर्यावरण हे अ, मंत्री आहेत त्यांनी सुद्धा केलं.
हम्म.
आणि ते स- सगळे बोलले का अ, त्यांनी खूप अभिनंदन दिले मला आणि पुढच्या वाट- वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
का शुभेच्छा देताना अं, ह्याच्या पाठीमाग खरंच म्हणायचं जर गेलं तर यश कोणाचं आहे आणि तुला जास्त सपोर्ट कोणी केला?
माझ्या दोन्ही माझ्या मम्मी पप्पांनी सपोर्ट केला आणि अ, म्हणजे ते स्टार्टिंग पासून त्यांचं होतं का नाही अ, खूप अभ्यास करायचा आहे आणि त्यांनी कंटिन्यू मला सपोर्ट करत राहिले ते.
याच्यासाठी कुठे कोचिंग क्लास किंवा ट्युशन तुम्ही?
नाही नाही नाही, मी काहीच कोचिंग क्लास वगैरे लावली नव्हती. माझे मम्मी पप्पा बोलत होते का लाव तू कोचिंग क्लास वगैरे, पण मी त्यांना सांगितलं नाही, तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा आणि मी करून दाखवेल तुम्हाला नक्कीच.
पण हे मोक्ष अं, शक्य आहे का याच्यातनं पण असं इतकी प्रगती होऊ शकते असं वाटतं का तुला?
हो हो, शक्य आहे. म्हणजे भरपूर लोक असे बोलतात का नाही कोचिंग क्लास लावलीच पाहिजे, असं अ- असतं का दहावीला गेलं तर कोचिंग क्लास पाहिजे, तुम्ही कोचिंग क्लास नाही लावली तर कसं होईल.
हम्म.
पण मला असं नाही वाटत का कोचिंग क्लास एवढी गरजेची आहे. जर तुम्ही स्वतः रोज कंटिन्यू अभ्यास केला प्रॉपर आणि सगळं रिव्हिजन वगैरे केलं तर तुम्ही स्वतःहून घरी बसून पण सेल्फ स्टडीनी करू शकता दहावी.
हम्म. खरंच ब- पाहायला गेलं तर बघताय की काही मुली म्हणतात की खरंच जेव्हा आम्ही अभ्यास करतो तो मम्मी म्हणते घरातलं हे काम कर ते काम कर, तर तुला वाटतं की मम्मीचा सपोर्ट करून सुद्धा अभ्यास करावा असं वाटतं का?
हो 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 मी पण केले घराची कामं, असं काय नाहीये. तर ते दोन्ही बॅलन्स आउट करता आले पाहिजे.
बरोबर.
ठीक आहे, अभ्यास पण करायचा आहे, बाकीचे सगळ्या गोष्टी पण करायच्या आहेत आणि ते असं होतं.
होतं आणि तू ते करून दाखवलंस.
हो हो नक्की. हो.
सध्या किती मार्क मिळाले तुला?
मला ninety seven point four zero mark भेटलेत.
आणि तुझ्या जे बरोबर असतील ते पण तसेच प्रगतीपथावर होते असं वाटतं?
हा. हो, ते होते. अ, त्यांनी पण अभ्यास केला आणि त्यांना पण अ, चांगलेच टक्के आले भरपूर.
हा. मोक्षा, तुझ्या चेहऱ्यावर आनंद दिसतोय मला. तुला खरंच खात्री होती का हे मला मार्क्स मिळतील म्हणून असं वाटतं?
हो, म्हणजे खात्री होती आणि एक भीती पण होती थोडी मनात की काय होईल काय नाही, कारण बोर्डाचा पेपर आहे, कसे चेकिंग करतील ते काय माहिती नव्हतं.
हम्म.
पण एक मनात होतं का नाही चांगलेच येतील.
ज्या दिवशी तुझा एक्झाम लागला, जेव्हा रिझल्ट लागला, त्या दिवशी सर्वप्रथम तुझी पहिली बातमी कोणाला सांगितली?
अ, पहिली बातमी आम्ही, मी, माझे मम्मी पप्पा एकत्र बसलो होतो, तर त्यांनी सगळ्यात पहिले बघितली आणि स- आम्ही सगळे एकदम खूप खुश झालो होतो. आणि पहिले माझे आजीचा फोन आलेला, तर आजीला सांगितलं, मग सगळे मावशी, मामा, बाबा यांना सगळ्यांना सांगितलं, घरच्यांना.
बरोबर. आणि पाहायला गेलं तर बघतोय की अं, सध्या तुझ्या पप्पांच्या चेहऱ्यावर आनंद आहे. आज सगळीकडे बघतोय, सर्वांनाच फोन करून सांगतात पण की आज मुलीने खरंच प्रगती केलेली आहे माझी.
हो.
काय सांग, कसं त्यांना कुठल्या दृष्टिकोनातून त्याला पाहशील पाहशील तू पप्पा?
मला पण खूप आनंद होतोय का अ, म्हणजे पप्पांचे ते आनंद, मम्मी मम्मीचा आनंद, का ते खूप जास्त खुश झालेत माझ्यासाठी. आणि एकदम त्यांच्या चेहऱ्यावर दिसतं माझी बहीण आहे असं. सगळे जे पण माझ्या घरचे आहेत, ते खूप खुश आहेत. तर त्यांचा खु- आनंद बघून मला खूप बरं वाटतंय.
जेव्हा मी तुझा इंटरव्ह्यू घ्यायला खाली आलो तुझ्या बिल्डिंग मध्ये, तेव्हा तिथं काही सेक्युरिटी होते, तर तिने त्यांनी मला पहिलंच माझ्या हातामध्ये माईक्स वगैरे बघितलं आणि ते- त्यांनी डायरेक्टली तुझं नाव घेतलं की तुम्ही तिकडे चाललात का?
अच्छा. हो.
म्हणजे त्यांना सुद्धा एक कुठल्या मोक्षाने प्रगती केली तर त्यांना सुद्धा माहिती असेल.
हो.
तर मी म्हणलं हो, मी तिकडेच चाललोय. याबद्दल त्यांना काय सांगशील तू? आता तुला ओळखायला लागले लोक.
हो, तर ते ते खूप मस्त वाटतंय मला का ओळखतायत लोक, लोक अप्रिशिएट करतायत कमेंट्स वगैरे करून, लाईक देतायत आणि फोन करून सांगतायत किती छान केलं वगैरे.
आता तुझ्या छोट्या बहिणीने सुद्धा सांगितलं की आता सध्या किती लाईक झाले म्हणून.
आता अ, माझी व्हिडिओ जी मी टाकले इन्स्टावर, त्याच्यावर टू मिलियन व्ह्यूज आलेत आणि one point five lakh likes आलेत.
हा. मग आता तर तू तो आमच्या महाराष्ट्राच्या आरसा न्यूजवर आहे, पूर्ण महाराष्ट्रात गाजावाजा होणार आहे तुझा.
अच्छा, हा.
मग तुला काय महाराष्ट्र न्यूज तर्फे तुला पूर्ण महाराष्ट्रात सुद्धा अं, पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देणारच आहेत.
हो.
आणि आता पुढचं काय ठरवलंस, म्हणजे पुढची काय तुझी भूमिका असणार आहे?
माझे पुढचे आता मी सायन्स स्ट्रीम घेणार आहे आणि सायन्स स्ट्रीम मधून मी पीसीबी घेऊन नीट परीक्षेचा अभ्यास करणार आहे, जे की बारावी नंतर द्यायची असते.
हा. बरोबर.
तर नीटच्या परीक्षेत चांगले मार्क भेटल्यावर मी मेडिकल कॉलेज करणार आहे, एमबीबीएस करणार.
चांगले मार्क म्हणजे हे मिळतील, तू मला तर असं वाटतं तुला नक्कीच मिळतील, तू प्रगती केली.
हो हो, भेटतील.
मग तू असं कसं म्हणतो की मिळतील म्हणून?
आज मेहनत करायची अजून खूप, दोन वर्ष कंटिन्यू अभ्यास करायचा आहे.
एकदम सातत्य ठेवायचं त्यासाठी.
मम्मी आणि मम्मीचा सपोर्ट नक्की असेल.
हो, मम्मीचं मम्मीचा खूप सपोर्ट होता. मम्मीचा लहानपणापासून नाही का, माझ्या लहानपणापासून टाइम टेबल वगैरे बनवून देणं आणि ते एक एक मम्मी माझा अभ्यास घ्यायची, तर ते माझ्या मनातून वाटायचं का जेव्हा मम्मी अभ्यास घ्यायची ते खरं माझा अभ्यास व्हायचा प्रॉपर.
तर तुला असं कधी वाटलं नाही की आज मम्मी अभ्यास करते, आई मला मम्मी मला अभ्यासच नाही करायचं, मला भ- भरपूर हे ते, असं तुला कधी जाणवलं किंवा मम्मीला तू असं त्रास दिला असतं कधी?
नाही, एवढा त्रास दिला नाही.
तर कधी दिला असेल, मला असं वाटतं कधी थोडाफार दिला असेल.
कधी कधी असं वाटायचं का खूप थकून गेली असं, माझी मम्मी स्वतःहूनच बोलायची की चालेल आज थोडा आराम कर.
मग त्याच मम्मीला आज ते- ती मम्मीकडे पाहून तुला काय वाटतं, एवढी प्रगती झाली कधी?
हो, मम्मी मम्मीमुळेच झाली, मी तर हेच बोलते.
आज जर तू मम्मीने जर तुला एवढं बस बक्षा खरंच अभ्यास कर तू, आज तुझ्या त्या अभ्यासाचं जेव्हा मम्मी पप्पाचा जेव्हा आपल्यावर आशीर्वाद असतो आणि आता जे पुढच्या काही मुली असतील त्यांना कमी मार्क्स मिळाला, आता तुला माहिती पण असेल एक केंद्राला एक बाहेरची कुठली मुलगी आहे तिने कमी मार्क्स मिळाला म्हणून आत्महत्या केलेली आहे, तर पुढच्या मुलीला तू काय सांगशील की अभ्यास करून कसं पुढे जावं, काय करणार, दिशा काय दिशेल?
हा. हा, म्हणजे तुम्ही अभ्यास करा. अभ्यास असतंय आहे एक गोष्ट, पण अभ्यास जीवाच्या पुढे हे असं नाही.
हम्म.
अरे असं गरजेचं नाही का तुम्हाला टेन्थ मध्ये कमीच मार्क भेटले तर तुम्ही पुढे काय करू शकत नाही. आता कितीतरी असे I S I P S असतात ज्यांना टेन्थ मध्ये किती कमी मार्क भेटतात, पण ते पुढे मेहनत करतात.
बरोबर.
ते मेहनत करत राहा नेहमी नेहमी आपल्यावर विश्वास ठेवा स्वतःवर.
म्हणजे हे आता खचून जाऊ नका तुम्ही.
हा, खचून जाऊ नका, स्वतःवर विश्वास ठेवा, कमी करू शकते. एक एक थोडा जर काही कमी झालं, एका परीक्षेत जर कमी मार्क भेटले तर एकदम खचून नाही जायचंय. स्वतःवर विश्वास ठेवायचा, अजून अभ्यास करायचा आणि पुढे जात जायचं.
मोक्षा, तुझ्या भावना चांगल्या आहेत खरंच, तू पुढच्या अं, मुलींना सांगते खचून जाऊ नका. तर खरंच पुढचे जे मुली आहेत लगेच ते अं, मनावर घेतात आणि माझ्या मम्मीला काय वाटेल, पप्पांना काय वाटेल, म्हणून असा कुठला तरी मार्ग निवडून असं तुझं.
हो. हा, नाही असं काही नाही करायचंय. आपण आपल्या परीक्षा देत राहायच्या, वेगवेगळ्या परीक्षा द्यायच्या. एक एक परीक्षेत कमी झालं म्हणून माझं म्हणजे आयुष्य संपून गेलंय, मी आता पुढे काहीच करू शकत नाही, असं काय नसतं. तुम्ही देत राहा परीक्षा, तुम्ही पुढे जात राहा तुम्ही. ठीक आहे, एकामुळे पाठी असं थांबून नका राहू कुठे, असं नाही करत राहा.
तर बघता तुम्ही या मोक्षा आणि खरंच अं, कौतुकाचं पद तिने खरंच मिळवलेलं आहे आणि महाराष्ट्राचा आरसा न्यूज तिला खरंच मनापासून तुझ्या पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा.
Thank you, thank you so much.
दादा, पहिल्या प्रथम आपल्याकडे येतोय, बघता आज मोक्षाने पूर्ण प्रगती केलेली आहे आणि आपल्या मुलीची प्रगती पाहून तुम्हाला काय वाटतंय?
खूप बरं वाटतंय. तिची जी मेहनत आहे आणि एवढ्या वर्षी ती मेहनत करत होती सुरुवातीपासून आणि दहावी पर्यंत, म्हणजे कधीच तिला ट्युशन नाही किंवा खाजगी शिकवणी नाही.
हम्म. हम्म. बरोबर.
आणि तिची आई पण काय एवढ्या सातत्याने काय चोवीस तास तिच्या पाठी लागून राहत नव्हती का दिवसभर अभ्यास कर हे कर ते.
बरोबर.
तिला फक्त तिने तिचं वेळापत्रक बनवून दिलं होतं, त्याप्रमाणे ती तिचं करायचं.
हम्म.
स्वमेहनत आणि स्वकर्तृत्वावर तिने एवढे मार्क आता मिळवलेले आहेत दहावीला.
पप्पा म्हणून आणि मुलगी म्हणून कधी मुलीने तुमच्या कुठल्या गोष्टीचा हट्ट केला का?
हट्ट तिने कधीच असं काय काही करत नाही आणि केला पण नाही.
हम्म.
तिचं नॉर्मली हट्ट असतात, म्हणजे तिला जर कंटाळा आला तर थोडा फिरवून आणतो किंवा कधी कुठे आठवड्यातून एकदा कुठे गेलो फिरायला तर म्हणजे असं तिच्या साध्या अपेक्षा असतात का बाबा आता मला थोडा कंटाळा आला चला फिरून येऊ, किंवा असं कधी कुठे काही घरगुती कार्यक्रम असेल तर तिकडे गेलो तर, बाकी असं विशेष काही नाही, विशेष काही मागणी नसते तिची.
बरोबर. हम्म. नक्कीच. अ, मम्मी म्हणून तुम्ही काय शुभेच्छा दिल्या आणि मुलगी बघता तुम्ही प्रगती पथावर आहे, काय सांगाल?
खूप आनंद होतोय.
हा. तिला पुढच्या वाटचालीसाठी एक मम्मी म्हणून तुमच्या डो- डोळ्यात थोडे आनंद अश्रू येतात, पण खरंच मुलगी खरंच आज वाटतंय का तुम्हाला मुलाची ब- अ, आज भाग माझ्या डोळ्यात थोडं येतोय, पण आज मुलगा मुलगी हेच आहेत का तुमचे?
ऑफकोर्स माझी मुलगी म्हणजेच माझा एक आधारस्तंभ आहे, म्हणजे एक मुलगा.
हम्म.
मला लोक बोलतात की मुली आहेत काय पुढे काय आहे, म्हणजे तुमचं कसं होईल वगैरे, पण माझ्या मुलीवर मला इतका विश्वास आहे, ती स्वतः बोलते मी तुझा मुलगा आहे म्हणून.
हम्म.
तिने असं कधी म्हणजे मला भासू नाही दिलं आणि मी मी असं विचार पण नाही करणार आहे की मला मुलगा नाही तर मी काय करू शकत नाही पुढे, काहीच नाही.
हम्म.
पण अं, माझी मुलगी माझा एक अं, म्हणजे काय बोलतात ते प्राऊड आहे माझ्यासाठी.
बरोबर.
आणि तिने खूप खूप मेहनत केली आहे सर, म्हणजे खूप, म्हणजे सुरुवातीपासूनच तिने अं, म्हणजे तिला प्रायव्हेट क्लासेस वगैरे असे काहीच गरजच नाही लागली. मी तिला नेहमी बोलायची, अगं ट्युशन लाव तू, टेन्थला आली आहे आणि अं, जर डाऊन झालीस तू तर सगळे लोक बोलतील की एवढी हुशार मुलगी होती का ट्युशन लावली नाही तुम्ही.
बरोबर. हम्म. बरोबर.
पण अं, ती बोलते की तुला विश्वास आहे ना माझ्यावर? मी बोलली, आहे तुझ्यावर विश्वास, तू बस तेवढाच ठेव आणि मी करून दाखवेल बोलते.
आणि कुठल्या गोष्टीचा कधी कुठल्या गोष्टीचा मम्मी म्हणून तुमच्या हट्ट वडिलांना तर केलाच असेल तरी, पण तुमच्या कुठल्या गोष्टीचा हट्ट केलाय?
आणि मम्मी म्हणून हट्ट म्हणजे तिला एक अं, चांगले चांगले पदार्थ खाऊ खायला घालायचे, हेच तिचे हट्ट असायचे नेहमी, की मला तू चांगलं चांगलं खायला घाल बस, मला दुसरं काहीच नकोय.
नक्कीच. हा. एक एक पदार्थ कुठला की तिला तो चांगला आवडतोय?
तिला ऍक्च्युली सगळेच पदार्थ आवडतात.
हा, बरोबर.
तिला पुरणपोळी फार आवडते.
क्या बात आहे.
पुरणपोळी आव- म्हणजे इतकी आवडते की ती बस, तिला दुसरं काही नसलं तरी चालेल.
हा. म्हणजे बाहेरचा पिझ्झा वगैरे काही नाही का?
नाही नाही, त्याची काहीच तिला हट्ट म्हणजे तिला तसं नाहीच आहे काहीच की तू बाहेर चल आणि मला हे दे ते दे वगैरे काहीच नाही.
हा. हा.
आणि खूप समजूतदार, खूप म्हणजे खूप समजूतदार.
नक्की.
आणि अं, आजवर आज तिने माझं खूप नाव रोशन केलेलं आहे, अख्ख्या पूर्ण आंग्रे फॅमिलीचं नाव रोशन केलेलं आहे. खूप नातेवाईकांचे फोन आले मला की बापरे एवढे मार्क्स कमवले तिने विदाऊट ट्युशन. खूप प्राऊड फिलिंग आहे सर.
छोटी बहीण म्हणून आज दीदीला काय सांगते?
खूप चांगलं वाटतं की तिला एवढे चांगले मार्क्स मिळाले.
आणि मम्मी पप्पाकडून पण तुला ती हीच अपेक्षा आहे की तुम्ही पण तसे मार्क्स काढून दाखवावे.
हो.
नक्की काढशील?
हो.
ठीक.